मराठा सेवा संघ अकोला अध्यक्ष यांना मी या ठिकाणी मनोगतासाठी आमंत्रित करते सर्वप्रथम सर्व मान्यवर श्रोतागण परिस्थिती अशी आहे की आजची सगळेजण समोरचे आहेत मानसिक आणि शारीरिक टकलेला आहे तुम्ही आम्ही सगळं त्यामुळे परिस्थिती अशी आहे की जेवढ्या लवकर आपल्याला कार्यक्रम म्हटल्यापेक्षा की एक मानसिकता झाली आहे की परिस्थिती तशी आली आहे तेव्हा जे काही साजिद भाईंनी सांगितलेलं आहे की हे पंधरा दिवसापूर्वी आम्ही सगळ्या सर्व संघटनांना एकत्रित करून जवळपास पंचेचाळीस संघटनांना एकत्रित करून फक्त मराठा समाजच किंवा मराठा सेवा संघच फक्त हे सगळं करू शकला आणि या ज्या काही सभा बोलवली होती त्या सभेला जवळपास मॅक्झिमम सामाजिक संघटना होतात आणि त्या सामाजिक संघटनेमध्ये जो काही विषय झाला आहे की एक ऐतिहासिक सभा झाली आणि त्याचंच फलित आहे की आपण सुरुवात सुद्धा केली आहे की स्वागत सर्व सामाजिक संघटनांपासून कारण परिस्थिती आहे की जातीय विषमता मोठ्या प्रमाणात आहे आणि या विषमतेचा परिणाम आपण बघतोय जातीय दंगे आहेत विषय नवीन घेत आणि त्याचे विषय विभाकरण विभागीकरण होते आणि या विभागीकरणामध्ये किंवा आमांचं नुकसान खूप आहे म्हणजे आपले प्रश्न राहिले बाजूला आणि फक्तच राजकारण होत आहे आणि समाजकारण हे नाहीस्ट झालेलं आहे फक्त हे जर समाजकारण जर चालवायचं असेल किंवा राजकारण करेल कमी करता समाजकारण जर करायचं असेल तर बहुसंख्य बहुजन एकत्रित किंवा संघटित येणं आहे फार गरजेचं आहे कारण तुम्हाला जर एकत्रित आपण आलो नाही तर परिस्थिती किती गंभीर आहे या आता परिस्थितीत आरक्षण अकबराची कबर या या मुद्द्यावरनं आपल्याला तोडाफोड होते राजकारण असं झालेलं आहे की परिस्थिती तुम्हाला विचार करू देत नाही की हे काय झालं आहे साधा एक दिवस किंवा वेळ मिळत नाही की हे काय घडलं आहे कसं होत आहे इथे कुठेतरी षडंत्र आहे कुठली तरी परकीय शक्ती इथे हा आवाज होतो आहे तेव्हा फक्त एक हे मराठा सेवा संघ आहे की या महामानवांचे महापुरुषांचे सगळं आदर्श आणि तत्व जपणारी आहे कारण हे जर आदर्श राहिले तर पुढची पिढी हे तत्व जर राहले तर पुढची येणारी पिढी घरकडे ती तुम्हाला आम्हाला माफ करणारी कारण परिस्थिती अशी तयार होऊन गेलेली आहे की विद्यार्थी किंवा स्टुडंट्स किंवा युवक वर्ग एकत्रित संघटित काय असते हे सुद्धा विसरले आहे कारण परिस्थिती घातक आहे आणि त्याला त्याच्या मागे फार राजकारण आहे किंवा षडयंत्र आहे आता या पाच सात दिवसापूर्वी तर जी आर आहे की बिअर कशी स्वस्त व्हावी हे बी पाहिलंय की शिक्षण कसं बंद होते आहे विद्यार्थी कशी कमी होत आहेत अनुदानित मध्ये अनुदानित शाळेमध्ये किंवा हे शाळा का बंद केल्या जात आहेत त्याचा विचार होत नाही त्याच्यासाठी शिफारस गट तयार केला जातो अभ्यास गट तयार केला जातो की ही कशी कमी करून तिजोरी कशी वाढवता येईल जे साजिद भाईला हा प्रश्न मी विचार सांगतोय की हा प्रश्न जर तुम्ही विधानसभेमध्ये हाऊसमध्ये जर मांडला तर खरोखरच तुमचं नाव फार मोठ्या तऱ्हेने घेतलं जाईल की बियरची किंमत कशी कमी होईल आणि त्याच्यामुळे तिजोरीमध्ये भार कसा वाढेल म्हणजे हा प्रश्न फार ज्वलंत आहे तर तुम्ही आम्ही नाही केला बहुजनांनी तर फार मोठा प्रश्न निर्माण होईल आणि त्याचे परिणाम असे आहेत की मुलं वैचारिक पातळीच निघून जाईल वैचारिक पातळी नसेल तर कृती शक्ती निघून जाईल आणि कृती शक्ती नसेल तर पूर्ण विद्यार्थी किंवा युवक वर्ग पूर्ण भरकटलेला असेल जेव्हा या सर्व परिस्थितीला आपल्याला तोंड द्यायचं आहे बहुजन समाज एकत्र आणण्याचा प्रयत्न करतो आहे आणि तुम्ही आम्ही साचित पहिला विनंती करतो की खरोखरी येणाऱ्या जे काही बहुजन समाज आम्ही एकत्र करण्याचा प्रयत्न करतो आणि मराठा समाज एकमेव असा समाज आहे की हे सगळं ताकद त्याच्यामध्ये आहे बहुजन समाजाला घेऊन मराठा म्हणजे बहुजन आहे आणि बहुजनांमध्ये जर आणायचं असेल तर मराठा समाजाने शक्य करून दाखवलेल्या पंचेचाळीसपैकी तीस संघटना क्या एकत्रित हो आज परिस्थिति ऊन आ लग्न सोची परिस्थिति आज आप बढ़त है मुस्लिम समाज सगत जाएँ साझे भाई कि सबसे ज्यादा जो कि पे है क्योंकि लेट हो गए वो क्या दिन वर्ष से सुबह से कोई ना कोई रीजन के कारण लेट हो गए जी की रथयात्रा है माल में करीबन दो ढाई घंटे चली इस कारण वो सब जगह डेढ़ डेढ़ घंटा पकड़ के पूरा एक गिरा कि दो ढाई घंटे अकोला में लेट हो गई इसके कारण जो भी थोड़ा इफेक्ट गिरा तो ये सब चीजें जो है आगे जब प्रोसेसर अगर अकोला में रहा तो फिर अच्छे से होता है लेकिन पूरा महाराष्ट्र पर चल रहा है ये सब तकलीफ तू हम सबको है और और गौरव की बात आज की है कि सामने पीछे में करीबन पांच छह मुस्लिम मुस्लिम महिला थी सर राजीव भाई, भाई। बादशी मुस्लिम महिला जी ये आपको तो गौरवस्पद बाप है हमारे लिए मराठा सेवा संघ के लिए ये हमारे विचार या तो संगठना समझ रहे समझ, समझ में ठीक है लेकिन यहाँ त्रुति में गए विचार शक्ति तो ठीक है लेकिन त्रुति शक्ति में आके ये ये हमारा एक मराठा संघ का बड़ी बाप है हमारे लिए ये सब चीजें अपने को करना है बहुजन मिलकर एक ताकत बनाना है और ताकत शिरमेला तेव्हा या सगळ्या गोष्टीचा विचार ओहापोह आपल्याला खूप काही वेळ आहे खूप काही करण्यासारखं आहे तेव्हा तुम्ही परत आपण तुम्ही आम्ही सगळे बहुजन समज समाजामध्ये समन्वय करून आपण पडत येऊ तेव्हा एवढं या दिवशी एवढं दोन दोन शब्द संपवतो जय जय महाराष्ट्र जय जिजवळ जय शिंदे उद्या सकाळी आठ वाजता ही जिजाऊ रथयात्रा आपल्या पुढच्या प्रवासाकडे मार्गक्रमण करणार आहे आणि एक मे रोजी कामगार दिनाच्या औचित्यावरती या जिजाऊ रथयात्रेचा